ग्रहावरच्या 50 सर्वात मोठ्या युट्यूबर्सना एकत्र आणलंय आणि जो कोणी शेवटपर्यंत या क्यूब मध्ये टिकून राहील तो जिंकेल हे मिलियन डॉलर्स त्याच्या सबस्क्रायबर्स करता. युट्यूबच्या इतिहासात हे कधीही घडलं नव्हतं. 1 बिलियन सबस्क्रायबर्स वाले युट्यूबर्स $1 मिलियन करता स्पर्धा करतील. रूल्स अगदी सिंपल आहेत. बर, तो कॅमेरा खाली करून ती लाईन दाखव. ओके, आता जर का तुम्ही या लाल रेषेवर पाय ठेवला तर तुम्ही तुमच्या सबस्क्रायबर्सचे मिलियन डॉलर्स गमवाल. तर काळजी घ्या, जो शेवटपर्यंत राहील तो जिंकेल.
ब्रो, मी स्क्विड गेम सारखे रियालिटी शोज बघतो. हे तर
मला असं वाटतं की मीच टार्गेट आहे.
या खेळात कोणी एकमेकांशी मैत्री नाही करणार.
दुसरा मार्गच नाहीये. हे खरोखर USD आहे.
मी तयार आहे भावा.
फायनली तू व्हिडिओ पर्यंत पोहोचलास.
मिलियन डॉलर पॉटचा विचार करणे ही आपली एनर्जी वाचवण्याची बेस्ट स्ट्रॅटजी आहे.
आपल्यामध्ये तू कोणाला एलिमिनेट करशील जेणेकरून तू आत राहशील?
माझे सबस्क्रायबर्स, Of course.
हो.
नाही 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 नाही, बाहेर निघ. नाही नाही, सोड मला. नाही, अरे सोड मला, बोललो ना सोड.
जे जे तुला माहितीये, जितके जास्त शत्रू बनवशील तितके तुझे एलिमिनेट व्हायचे चान्सेस वाढतील.
अरे नाही नाही नाही, आम्ही मस्ती करत होतो.
हो, आम्ही तर मजा करत होतो. मजा.
ओके, तो अक्षरशः पैशांच्या मागे लपलाय. वाटतं त्याला मस्ती करण्याबद्दल मेमो नाही मिळाला. या सगळ्या युट्यूबर्सना आता हसताना, मजा करताना बघताय, पण या व्हिडिओ अखेरीस हे चित्र बदलेल. हा व्हिडिओ अतिशय जीवघेणा आहे.
I hate you Jimmy.
तुम्ही या क्रिएटर्सना अशा गळेकापू कॉन्टेंट मध्ये कधीच बघितलं नसणार आणि पहिलं चॅलेंज सुरू होत आहे आता. पडदे खेचा. तुम्ही कदाचित याकरता रेडी नसाल.
अरे हे काय झालं?
पहिल्या चॅलेंज करता तुम्ही तात्पुरते क्यूब मधून बाहेर पडून फ्री थ्रो खेळू शकता. जर तुम्ही शॉट मारला तर आम्ही तुमच्या सबस्क्रायबरला देऊ एक फ्री सायबर ट्रक आणि तुम्हाला चॅलेंज मध्ये परत येता येईल. पण जर का शॉट मिस झाला तर तुमच्या सबस्क्रायबरला काहीही मिळणार नाही आणि तुम्ही एलिमिनेट व्हाल.
पहिली गोष्ट, ह्यांनी इतके सायबर ट्रक्स आणले तरी कुठून?
मला हे कधीच जमणार नाही.
हे खूप रिस्की आहे. हे फ्री थ्रो वगैरे सोपं असतं रे.
Free throw easy आहे.
मी फ्री थ्रो वगैरे करणार नाही, मला माझा जीव प्यारा आहे.
प्रत्येक जण हे ठरवायचा प्रयत्न करतोय की हे चॅलेंज घेण्यालायक आहे की नाही, पण मार्क रोबरने हे घेतलं.
जिमी, शांतता. नाही, मी खेळणार आहे.
चान्सच नाही.
मागे उभे असलेल्या युट्यूबर्स कडे बघा.
अरे यार, किती प्रेशर आहे.
हा सबस्क्रायबर आहे.
तुझं नाव काय?
मॅथ्यू.
याला निराश नको करू, तुला हे करावंच लागेल.
मला विश्वास आहे.
सर्व तुझ्यावर आहे मार्क. तू तुझ्या सगळ्यात मोठ्या फॅन करता सायबर ट्रक जिंकणार की दोघही रिकाम्या हाती घरी परतणार?
हरकत नाही.
हे खूपच दुःखद होतं. जेडिऑनने ठरवलं की कदाचित तो जरा चांगलं करू शकेल. सायबर ट्रकचा प्रश्न आहे. ओ,
हे फारच वाईट होतं.
हे काय होतं?
प्रयत्न केलास.
मी डेफिनेटली माझा सबस्क्रायबर घालवला.
गाईज, ह्या क्षणी खरं तर मी एक बास्केटबॉल युट्यूबर आहे.
जर तू बाहेर पडलास तर मी सुद्धा पडेन.
ठीक आहे, मी बाहेर पडतोय. नेक्स्ट मी आहे.
डूड, मी पण येतोय.
मित्रांनो, हे आहेत तुमचे बिगेस्ट फॅन्स. तुमच्यावर खूप जास्त प्रेशर आहे.
मी हे नाही बघू शकत, नाही बघू शकत.
जय सर, तू तुझ्या सर्वात मोठ्या फॅनला निराश नाही ना करणार?
सायबर ट्रक करता अभिनंदन. आपल्याकडे आणखी प्लेयर्स आहेत.
Thank you Jason.
पण प्रत्येक जण इतका नशीबवान नव्हता.
I am sorry, मी तुला तो सायबर ट्रक नाही देऊ शकलो. खरंच सॉरी.
रकचा फॅन हा सायबर ट्रक घरी घेऊन जाईल की आणखी एक नुकसान होईल? चला बघूया.
Come on.
तू करशील.
अरे वा, तू करून दाखवलं. Let's go.
Bro, I love you. मित्र, I love you too. आम्ही परत आलोय.
आणि तीन मोठ्या युट्यूबर्सना चॅलेंजमध्ये हरताना बघून हे स्पष्ट झालं की इतरांना यात भाग घ्यायचा नव्हता. तर तेवढ्या वेळेत मी सगळ्या युट्यूबर्सना सेटल होऊ दिलं.
ओ, तो प्रो आहे.
पण सेटल झाल्यानंतर त्यांना कंटाळा यायला जास्त वेळ नाही लागला आणि त्या कंटाळामुळे ते मूर्खपणा करायला लागले. मला नाही माहित हा का करतोय, पण हा टेक्निकली अजून तरी बाहेर नाहीये ना रचीला स्पर्श केलाय. आपण फुटेज चेक करूया. याने स्पर्श केला. ओ हो.
नाही.
आतापर्यंत चार युट्यूबर्सने क्यूब सोडलं आणि पुढचं चॅलेंज सुरू करण्याआधी आणखी एकाला जायला हवं. आता दुसरं चॅलेंज एक जण बाहेर पडल्यानंतरच सुरू होईल.
हेल्प, हेल्प, थांबा.
हे पकड.
मस्त.
चालू पड.
मी डाकू सारखी बाहेर पडते पोकीमॅन. मी माझं जॅकेट घेऊन जाऊ शकते?
हो, नक्कीच.
Okay.
Okay, good bye. आता उरले आहेत 45. दुसऱ्या चॅलेंजची तयारी सुरू करूया. मी लगेच परत आलो आणि तयारी म्हणजे मी जमिनीवर विखुरलेल्या या खऱ्या मिलियन डॉलर्सचा पसारा साफ करणार आहे.
जिम्मी पैसे झाडतोय, हा क्रेझी शॉट आहे.
जिमी अक्षरशः झाडूने पैसे झाडतोय. मला कळत नाही मी यावर काय बोलू ते.
आणि आता सगळे पैसे काढून टाकल्यानंतर तुम्ही सगळे दुसऱ्या चॅलेंज करता तयार आहात? ठीक आहे, तर तुम्हा सगळ्यांना उभं व्हायचंय. तुम्ही बघू शकता जमिनीवर 5 डॉटचे ग्रुप्स बनवले आहेत. तर नॅचरली तुम्हा सगळ्यांना 5 ग्रुप्स मध्ये डिवाइड व्हायचं आहे आणि त्यातला त्यात तुमच्या ग्रुप करता तुम्हाला कॅप्टन सुद्धा निवडायचा आहे, ज्याला पुढच्या चॅलेंज करता इम्युनिटी देण्यात येईल. माझं बोलून झालंय, आता तुम्ही खुशाल टीम निवडा.
हा वेडेपणा आहे.
आपल्याला 5 ग्रुप्स मध्ये डिवाइड व्हायचं आहे. जर आपण एकमेकांच्या विरुद्ध असलो तर मला वाईट वाटेल.
ओके ठीक आहे, मग आपण 5 बनूया.
सगळेजण खूप जास्त विचार करतायत चॅलेंज बद्दल. ओव्हर.
तुमच्या 5 जणांचा ग्रुप आहे का?
हो.
ओके, तुमचा कॅप्टन कोण आहे?
ते ठरवतोय आम्ही जिमी.
तुम्ही कॅप्टन निवडलाय?
हो, जॅक आहे.
काही कारणांमुळे.
मार्कस.
मार्कस.
मार्कसवर विश्वास कसा नाही ठेवणार? तो ऑनलाईन सगळ्यात ट्रस्टवर्दी टेक रिव्ह्यूअर आहे.
कॅप्टन निवडशील का प्लीज?
ते तुम्हाला ठरवायचंय, मी काहीही बोलणार नाही. तुम्ही कॅप्टन कसा निवडणार आहात?
तो जे सांगेल ते करायचं.
कोण? स्केच, तुला याच्यावर पूर्ण विश्वास आहे?
आहे, माझा पूर्ण विश्वास आहे.
ठीक आहे, तुम्ही बघत असाल माझी माणसं प्रत्येक कॅप्टन करता टेबल घेऊन आले आहेत आणि या टेबलवरची वस्तू तुम्हाला जरा ओळखीची वाटू शकते.
ओ, मला माहिती आहे ते काय आहे ते.
दुसऱ्या बाजूला ये. कॅप्टन्स, तुम्ही सगळ्यांनी यावरचा कापड काढा आणि नेक्स्ट चॅलेंज रिव्हील करा. तुमच्याकडे 4 कुकीज आहेत.
अरे बापरे.
मला भीती वाटतेय.
आणि प्रत्येक कॅप्टनला निर्णय घ्यायचा आहे की त्याच्या टीम मधला कोणता युट्यूबर कुकी कट करेल.
अरे बापरे.
जर कुकी तुटली तर ते एलिमिनेट होतील.
आणि आणखी स्पष्ट सांगायचं म्हणजे तुम्हाला कोणती कुकी मिळते यावरून कळेल की ते सोपं आहे की केवळ अशक्य आहे. निको, चला कुकीज वाटायची वेळ झाली आहे.
माझ्या आयुष्यातला सगळ्यात बेकार दिवस आहे.
तू स्केचला काय देशील?
नाही, हे शक्यच नाही.
हे खूपच कठीण आहे.
हे तुला जमणं खरंच अशक्य आहे.
मला वेळ लागेल.
हे नाही होऊ शकत.
मी स्टार करू शकतो.
नाही, तू हे नाही करू शकणार.
ओ my gosh,
त्यानं सिक्स मारला.
निको, तू इथे गेम केला.
बापरे.
बाप रे बाप. निको, नाही, हे शक्यच नाही.
पण कॅप्टन्स कडे आणखी 8 अम्ब्रेला शिल्लक आहेत.
अम्ब्रेला जाईल मायकलला.
अरे, तुझ्याकडे अम्ब्रेला कशी काय आली?
मी म्हणालो मी करेन.
मला विश्वास आहे.
ओके.
मला ती अम्ब्रेला द्या सर.
मला छान वाटलं.
मी टीमसाठी करतो.
तू याला अम्ब्रेला देणार आहेस? तू नक्की करशील. Good luck. अरे नाही, तुझ्याकडे अम्ब्रेला कशी काय आली?
तुला जमेल, जमेल, तुला जमेल.
लेक्सीकडे अम्ब्रेला आली आहे.
मला अम्ब्रेला मिळाली.
अरे नाही.
मी कॉन्फिडंट आहे.
हे जग खूप क्रूर आहे.
मला खरंच माफ कर.
ब्रो,
ओके मॅम, मला पूर्ण खात्री आहे तुला ती हवी आहे. आता तुझी वेळ आहे.
खूपच nervous आहे.
आज तो क्षण आहे.
Thanks to KSI.
सगळ्यांना कळू दे तू किती स्वाभिमानी आहे, स्वाभिमानी आहे.
टायमर सुरू करा. ठीक आहे, 10 मिनिटांची वेळ सुरू झालेली आहे. जर तुम्ही शेप बाहेर काढलं नाही तर ऑब्व्हियसली तुम्ही एलिमिनेट व्हाल.
मला वाटलं मी टीम कॅप्टन आहे म्हणजे मी हे चॅलेंज माझ्या टीमला जिंकवण्यासाठी करेन, पण जिंकवणं राहिलं बाजूला, मी शिक्षा देत बसलोय.
मला ट्रँगल मिळालाय, पण याची चव मस्त आहे.
अगदी सोपं आहे. 10 मिनिटं तर खूप होतील.
आणि मला सुद्धा हेच वाटलं होतं, पण तो शेप बाहेर काढण्याकरता भरपूर वेळ गेला.
Yes yes, come on Sketch, come on.
पण सगळ्यांना काही इतकं सोपं नव्हतं. स्टार मिळालेला लोगन पॉल आणि अम्ब्रेला मिळालेली पोकीमॅन यांना ते खूप कठीण गेलं.
हे मधूनच क्रॅक झालंय.
I am so sorry Pokimane, I am so sorry.
कारण अम्ब्रेलाने नुकताच पोकीमॅनचा गेम केला होता, ते लक्षात आल्यावर बाकीचे अम्ब्रेलावाले स्पर्धक अधिक सावध झाले.
स्केच एकदम काळजीपूर्वक हा, आरामात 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 कर.
पण साधे सिंपल शेप असलेले स्पर्धक जास्त प्रोग्रेस करत होते.
रिकूने स्टार काढला, मस्त. अरे वा, माझी टीम पुढे आहे.
चला गाईज, let's go.
Logan, माझ्या मते ही सगळ्यात वाईट कुकी असावी.
तू काय करायला होतस मला? मी लोगँगसाठी $1 मिलियन जिंकण्याकरता करतोय.
छान छान, खूप छान.
चला, तुम्ही करू शकता. खूप छान.
मी थरथरतोय.
Yes yes Sketch, yes yes yes.
माझा पहिला सैनिकशाही.
नाही गाईज.
हो, मला जमलं.
सापडलं.
किती वाईट आहे. I hate you Jimmy.
ठीक आहे, हे थांब थांब, लवकर लवकर कर.
मी करतोय.
हे इथेच गडबड होणार आहे, थोडा सांभाळून कर.
अरे नाही.
अरे यार.
हे तू केलंस.
जे झालं ते चांगलं नाही झालं.
काय झालं?
याने दगाबाजी केली.
स्केच, तू याच्यावर विश्वास ठेवलास?
हो आहे, माझा पूर्ण विश्वास आहे. तू सर्वात खराब हाताच्या आणि खराब नजरेच्या माणसाला वाईट गोष्ट दिलीस.
खरंच मला माफ कर यार. माफ कर मला ब्रो.
आणि अशा प्रकारे दुसऱ्या चॅलेंजमध्ये एलिमिनेट झाले कोल्बी आणि रग्स, मायकल रीव्स, फेडे, Ozzy, Lexi आणि Matt Pat.
It's okay bro. Thank you, thank you.
Oh, I am so sorry.
Right Jack, या वाटेत आम्ही जे मित्र बनवले ते खरे मिलियन डॉलर्स आहेत आणि ही काही थिअरी नाही. आणि आम्ही निघालो.
तो तर गेला, त्याच्यासोबत आपण आणखी लोकांना गमावलंय. जे स्लॅट, पोकीमॅन आणि मात्सू आणि शेवटी ऑफकोर्स स्केच.
मला मजा आली. Thank you so much.
आल्याबद्दल thanks. तू याला काही बोलणार नाहीस?
परत भेटूया. होतंय यार. Love you all.
11 लोक एलिमिनेट झाले आणि आता 34 उरले आहेत. कॉंग्रॅट्स.
तू खूप दुष्ट माणूस आहेस मिस्टर बीस्ट. जे बाहेर गेले त्यात काही आवडती माणसं होती, ते गेले म्हणून मी आनंदी आहे त्या प्रत्येकासाठी, कारण आता माझे चान्सेस वाढलेले आहेत. आता इथली गर्दी कमी झाली आहे आणि मी जिंकणार.
आणि पुढलं चॅलेंज सेटअप करत असताना मी या 34 युट्यूबर्सना आपापसात रमण्यासाठी मोकळं सोडून दिलं.
आपण गेम खेळू शकतो. त्या रेषेच्या किती जवळ जाऊ शकतो आपण?
आपण बाटलीच्या झाकणाने खेळूया.
हो बरोबर. सध्या तुमच्या फेवरेट क्रिएटर्सचं मनोरंजन करण्याचं काम बॉटल कॅप करताय.
ओ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
मी जास्त विचार करणार नाही.
हा जिंकला लेब्रॉन.
ठीक आहे, आता पुरे करा. तिसऱ्या चॅलेंज करता तुम्हा सगळ्यांना 2-2चा ग्रुप करायचा आहे आणि तुमचे हात एकत्र बांधायचे आहेत. तुम्ही तुमचा पार्टनर काळजीपूर्वक निवडा.
मी याच्या लग्नात बेस्ट मॅन झालो होतो म्हणून आम्ही एकत्र खेळू.
आपण खेळूया अँड्रिया.
आपण हात बांधायचे?
हो नक्की, आपण हात बांधूया.
काही कारणांमुळे प्रत्येकाने आपल्या जवळच्या मित्रासोबत जोडी बनवली.
त्यांना वाटतं की ते टीममेट्स होणार आहेत.
खरं सांगायचं झालं तर मिस्टर बीस्टच्या व्हिडिओमध्ये ही स्ट्रॅटेजी चुकीची आहे.
आम्हाला हात पकडायचे की एवढं?
तुम्हाला हात पकडण्याची गरज नाहीये.
मी याच्यासोबत काय?
आता प्रत्येकाची जोडी बनलेली आहे तर फ्लोअर अपडेट करा. पुढे जा आणि ते आत घेऊन या. तुम्ही ज्या कोणाशी हात बांधलेले आहेत आम्ही ते कापणार आहोत आणि एका अवाढ्य जेंगामध्ये तुम्ही एकमेकांना टक्कर देणार आहात.
हे खूप टेन्शन देतात.
मला जेंगा आवडत नाही.
आल्यापासून तू लगातार हसतोयस म्हणून मला वाटतं की आधी तू जावं. तर तयार हो. टेप काढून टाकलेली आहे. बघूया कोण घरी जातंय ते. ओ इमॅजिन जर ते पहिल्याच मूव्हला पडलं तर.
ओके, जोपर्यंत ब्लॉक वरती ठेवत नाही तोपर्यंत त्याचं झालं नाहीये. हे स्पष्ट आहे की विशाल जेंगा ठेवण्याचं कारण म्हणजे या खेळाची उत्कंठा वाढवणे हेच होतं. पण टावर इतका उंच गेला की शिडीवरून पण हात पोहोचत नाहीये.
हो, एवढी हलणारी शिडी मी आजपर्यंत बघितली नव्हती.
आणि आता टावर किती वर जाऊ शकेल याची लिमिट आहे, तर खेळता खेळता बहुतेक सगळ्या मूव्ह संपल्या असतील.
ही कदाचित शेवटची मूव्ह असेल.
हा काढता येण्यासारखा शेवटचा ब्लॉक होता. तर जे जे, इथे तुझं नशीब फसलं. आता काय करायचं आपण?
मला खरंच मजा आली बाबा.
नाही जे जे, काय?
नाही, असं नाही होऊ शकत.
यासाठी 1.5 तासाचा जेंगा चालला.
स्पीचलेस आहे, मला माहित नाही काय चाललंय.
तो हारला आणि त्याने मला पण बाहेर काढलं. हा वेळा आहे.
जे जेने त्याला असं बाहेर नेणं चूक आहे की बरोबर हे ठरवण्यासाठी तुम्हाला वोट करण्याची संधी देतोय. ज्यांना वाटतंय ते बरोबर होतं त्यांनी उजवीकडे जा आणि बाकी डावीकडे.
I wish त्या बाजूला आणखी वाईट लोक असते.
हे चुकीचं आहे, चुकीचं आहे.
हे चुकीचं आहे यार, चूक आहे.
लोकांनी आपलं मत दिलेलं आहे. KSI बाहेर आणि AJ परत आल्यानंतर तुम्ही आता 33 बाकी आहात.
त्याने बरोबर केलं.
हो, मी हेच तर सांगतोय. हा तर फक्त गेम आहे. मी फक्त सांगतोय यार, फक्त गेम आहे.
टीम प्राईम, आम्ही जिंकू. लोगन फाडून टाकू.
या आधीच्या गेमला तासभर लागला आणि मी बाकीच्या युट्यूबर्सना ताट करत ठेवू शकणार नव्हतो, म्हणून आम्ही नॉर्मल जेंगा खेळायला घेतला. माझं चुकलंच. तुमचा पहिला ब्लॉक काढा, चला सुरू करा. खेळाला लगेच सुरुवात झाली आणि भराभर पुढे जात आहे. लगेच खेळात अटीतटीची स्पर्धा सुरू झाली.
आता शक्यच नाही, आता काय करायचं?
तू काय गंमत करतोयस?
पण अचानक काहीतरी अनपेक्षित असं घडलं. ओ, हे काय?
निकोकडे कमालीची व्हिडिओ आयडिया आहे. जर तो हे जिंकला तर त्यांनी बाहेर जाऊन हे ट्राय करायला हवं.
कारण ज्या प्रकारचं हे चॅलेंज आहे आणि काही क्रिएटर्सने चुकून त्यांच्या जवळच्या मित्रांसोबत जोडी बनवली होती आणि म्हणूनच
हा माझ्या लग्नात बेस्ट मॅन होता. 27 तासांचा प्रवास करून इथे आला होता.
ते आपल्या मित्राकरता स्वतः बलिदान द्यायला तयार होते.
मला खरंच रडू येतंय.
Oh my gosh.
युकेची माणसं अशीच असतात, आपल्या लोकांसाठी करावंच लागतं.
निस्वार्थी असावं लागतं.
एवढंच सांगेन की तुम्हाला माहिती आहे का, त्यांना खेळू द्या.
या क्षणी टावर्स बऱ्यापैकी उंच झालेत, ती वरच्या रांगेतून काढू शकत नाहीये. ओ, अगदी चुकीच्या दिशेने श्वास सोडल्यामुळे सुद्धा ते पडायला होत आहे, ज्यामुळे सबस्क्रायबर्सच्या $1 मिलियन नुकसान होत आहे.
नाही, हे एवढं सोपं नव्हतं.
हे मजेशीर होतं.
बास झालं, जेंगाने मला फसवलंय.
हो, थांब थांब.
आणि एका मागून एक, एका मागून एक एलिमिनेशन झाल्यानंतर आपण या चॅलेंजच्या शेवटच्या टप्प्यावर आलोय.
माझ्या ओठाला लागलं. मी हे मिलियन डॉलर जिंकणारे फॅन्स. तुझ्याकडे अजून एक मूव आहे.
हा, करू शकतो. Try, come on. ओ लोगन हा ऑल the way भारतातून आला होता आणि तू याला एलिमिनेट केलंस.
मला फार मजा आली मित्रा.
टी सिरीजला पास केल्याबद्दल काय वाटतं?
जो कोणी येतो तो युट्यूब कम्युनिटीसाठीच येतो. जो कोणी पहिला येईल त्याला रिस्पेक्ट मिळायलाच हवी.
चल जाऊया.
2014 पासून तुला फॉलो करतो. <laughs> मला इथे खूप मजा आली.
आता वाटते तू जिंकायला हवं होतस. शेवटचा टावर उभा आहे. खूपच चढाओढीचा सामना रंगला, यात काही शंकाच नाही. एकदाच ओढते. ही दोघं बाकी युट्यूबर्सच्या तुलनेत 2 तासांपेक्षा जास्त वेळ इथे राहिले.
हे खूपच क्रेझी आहे.
तू करशील, कमॉन.
नाही.
ओ.
नाही नाही नाही.
तिसरं चॅलेंज संपलेलं आहे आणि त्यानंतर आता बेड्स घेऊन या. ओके, बेड्स आलेले आहेत. आपण चौथ्या चॅलेंज करता सकाळी भेटूया. आणि याबरोबरच या चॅलेंजच्या पहिल्या 24 तासांची सांगता झाली आणि हे खरंच खूप वेळ लावणार होतं. हे सगळे युट्यूबर आता $1 मिलियन कॅशच्या बाजूला अगदी सहजपणे झोपले आहेत आणि या व्हिडिओ अखेरीस हे कदाचित तुमचे होतील.
गुड मॉर्निंग लोग, कसं काय चाललंय?